मध्ये दोन गटामध्ये थोडा वाद झाला होता. त्या वादावरून मारहाण वगैरे झाली आहे. त्या मारहाणमध्ये एक मुलगा व्यंकटेश गायकवाड म्हणून आहे, तो मयत झालेला आहे आणि अ, त्याचा एक नातेवाईक आहे, तो सुद्धा पण इंजर्ड आहे आणि आता सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट आहे. अ, हा घटनामध्ये आपण अ, गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया स्टार्ट आहे. अ, सात संशयित आरोपी, आरोपी नाही म्हणू शकतो आपण, आतापर्यंत संशयित आहे, त्यांना आपण ताब्यात घेतलेलं आहे. एकदा फॅक्ट समोर आला की आपण पुढील कारवाई करणार.
सर, घटनास्थळी खूप अस्ताव्यस्त आणि रिक्षाची तोडफोड झालेली आहे, दगडफेकसुद्धा झालेली आहे.
हा, तशी माहिती पण आहे, तो आपण सगळ्या तपासमध्ये घेऊ. जे काही सखोल इन्सिडेंट झालेला आहे त्याची सखोल चौकशी करून तो आपण इन्व्हेस्टिगेशनच्या पार्टमध्ये तो.
इथं सध्या शांतता आहे सर.
सध्या शांतता आहे, पोलीस फोर्स पण डिप्लॉईड आहे आणि सध्या पूर्ण शांतता आहे.
आणि एक धक्कादायक बातमी जालन्यातून. जालन्यामध्ये डीजेवर नाचल्यावरून किरकोळ वाद झाला आणि दोन गटात तुफान
काही कायदा व सुव्यवस्थेचा काही प्रश्न
सर, अजून काय आरोपी याच्यात सामील होऊ शकतात का?
हाणामारी झाली. यामध्ये एकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय.
होऊ शकते. ते आता एफ आय आर दाखल होण्याची प्रक्रिया चालू आहे, त्याच्यानंतर आपण अ, पूर्णपणे सांगू शकतो की किती आरोपी आहे.
या प्रकरणी सात संशयितांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. दरम्यान जालना शहरातल्या शास्त्री मोहल्ला भागात रात्री हळदी
सर, सध्या किती आरोपी अटक?
सध्या सात आरोपी ताब्यात आहे.
कार्यक्रमात डीजेवर नाचताना हा वाद झाला.
राम पवार एका डिज्यामुळं, एखादा काही गाण्यामुळं, डॅन्समुळं, काही गातामुळं एका आमचं अंकुश तुकाराम जाधवचा यांनी खात्मा केलेला आहे आणि याच्यामुळं आम्ही सगळं दीपक हॉस्पिटल येऊन थांबलेलो आहे. आम्हाला एक न्यायपाजी पोलीस स्टेशन कदीम जालना पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घटना घडलेला आहे. आम्हाला एक विषय आहे, आम्हाला न्याय मिळावा आणि ते आरोपीला अटक करावा आणि किती बी अटक केल्यावर बी त्याला खून केला त्याला शिक्षा मिळावा. आणि आमचा अजून एक आदमी माणूस एक घाटी दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे, याला तुम्ही शासनाने ध्यान ठेवा. आणि मी एक नागरिक, मी वाडाचा आपली पत्नी नगरसेवक वार्ड तेरा म्हणून मी त्याचा पती म्हणून मी वाडकरांचा आम्हाला समाजचा मुलाचा खात्मा केलेला आहे आणि त्याचा निषेध मी आज करतोय आणि त्याला शिक्षा त्याला द्यायला पाहिजे आणि पुरे आरोपी अटक व्हायला पाहिजे, अटक व्हायला पाहिजे. तो लोकांनी अन्न मत आम्ही नेणार नाही. एक आमचं काहीकडे समाजचा एक मेळावा आहे आणि दुसरा एक घटना, बस स्टँडचा एक माणूस नेलता, आम्हाला डी एस पी कटके साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं, हे म्हणणं हे तुम्ही ऐका, आरोपीला अटक होऊन शिक्षा देऊ, ते एक मानत तेही शिक्षा झाली नाही. हे याच्यामध्ये निषेध मी करतो आहे. मग प्लस आमच्या समाजमुळे आमच्या समाजाला हत्या का होतो हो, हत्या का होतो, याच्यामुळे मी जाती समाजाला निषेध करून मी कोणी बी घटना केली असेल आणि त्याला शिक्षा व्हायला पाहिजे आणि त्याला तात्पुरत अटक व्हायला पोलीस आम्हाला मदत काय करते काय करत नाही, पण पोलीस आम्हाला मदत करा आणि आरोपीला गुन्हेगाराला शिक्षा द्यावा, हीच विनंती आहे आमची.
काय नाव आपलं?
मी सुभाष सर्व पवार.
सर्व पवार. एका डिज्यामुळं, एक काही गाण्यामुळं, डॅन्समुळं, काही गातामुळं एका आमचं अंकू तुकाराम जाधवचा यांनी खात्मा केलेला आहे आणि याच्यामुळं आम्ही सगळं दीपक हॉस्पिटल येऊन थांबलेलो आहे. आम्हाला एक न्याय पाहिजे. पोलीस स्टेशन कदीम जालना पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घटना घडलेला आहे. आम्हाला एक विषय आहे, आम्हाला न्याय मिळावा आणि ते आरोपीला अटक करावा आणि किती बी अटक केल्यावर बी त्याला खून केला त्याला शिक्षा मिळावा. आणि आमचा अजून एक आदमी माणूस एक घाटी दाखवण्यामध्ये ॲडमिट आहे, याला तुम्ही शासनाने ध्यान ठेवा. आणि मी एक नागरिक, मी वाडाचा आपली पत्नी नगरसेवक वार्ड तेरा म्हणून मी त्याचा पती म्हणून मी वाडकर आम्हाला समाजचा मुलाचा खात्मा केलेला आहे आणि त्याचा निषेध मी आज करतोय आणि त्याला शिक्षा त्याला द्यायला पाहिजे आणि पुरे आरोपी अटक व्हायला पाहिजे, अटक व्हायला पाहिजे. तो लोकांनी अन्न मत आम्ही नेणार नाही. एक आमच्या काहीकडे समाजचा एक मेळावा आहे आणि दुसरा एक घटना, बस स्टँडचा एक माणूस मेलता, आम्हाला डी एस पी कटके साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं, हे म्हणणं हे तुम्ही ऐका, आरोपीला अटक होऊन शिक्षा देऊ, ते म्हणणं तेही शिक्षा झाली नाही. हे याच्यामध्ये निषेध मी करतो आहे. मग प्लस आमच्या समाजमुळे आमच्या समाजाला हत्या का होतो, हो हत्या का होतोय, याच्यामुळे मी जाती समाजाला निषेध करून मी कोणी बी घटना केली असेल आणि त्याला शिक्षा व्हायला पाहिजे आणि त्याला तात्काळ अटक व्हायला. पोलीस आम्हाला मदत काय करते काय करत नाही, पण पोलीस आम्हाला मदत करा आणि आरोपीला गुन्हेगाराला शिक्षा द्यावा, हीच विनंती आहे आमची.
काय नाव आपलं?
मी सुभाष सर्व पवार.